हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे माझ्या आणखी एका छोट्या व्लॉगमध्ये. तर शुभ सकाळ. तर गौकर्णाचा वेल आहे, तर छान फुलं आले होते त्याला, दोन तीन फुलं आले होते. व्हाईट कलरचा गोकर्ण आहे आणि मनी प्लांट पण आहे. तर चिमण्यांचा आवाज तर खूप छान सकाळी सकाळचा खूप छान म्हणजे प्रसन्न वाटतं असं सकाळी सकाळी चिमण्यांचा आवाज ऐकल्यावर. हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचे माझ्या एका नवीन छोट्या व्लॉगमध्ये. तर बुधवारचा म्हणजे कालचा व्हिडिओ आहे हा. तर येथे मी काल नाश्त्यासाठी पर म्हणजे पोळ्या उरल्या होत्या अगो आदल्या दिवशीच्या. तर सकाळी नाश्त्यासाठी मी येथे चुरमा बनवला होता. तर तर त्यासाठी मी इथे कांदा चिरला होता, दोन कांदे चिरले होते मोठाले आणि हिरवी मिरची चिरली होती, हिरवी मिरच्या घेतल्या होत्या तीन चार आणि शेंगदाणे घेतले होते आणि कढीपत्ता. तर चार ते पाच पोळ्या होत्या, तर तेवढ्याचा चुरमा बनवला. खूप छान लागतो चुरमा, कांदा जास्त टाकायचा आहे त्यामध्ये. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये म्हणजे तेल टाकलं आणि ते तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली आणि जिरं टाकलं थोडं आणि जिरं म्हणजे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये हिरवी मिरची टाकली. हिरवी मिरची छान तळत आली की मग आली की त्यामध्ये शेंगदाणे टाकून दिले, कढीपत्ता टाकला, शेंगदाणे टाकले. शेंगदाणे थोडा वेळ तळू द्यायचे आहे. त्यानंतर कांदा टाक कांदा टाकून घ्यायचा आहे. खूप छान लागतो लागतो चुरमा शिळ्या पोळ्यांचा. जास्त पोळ्या उरल्या तर मग चार पाच उरल्या होत्या पंचमीच्या दिवशीच्या.
एवढं उरत नाही, पण पाहुणे आले होते आमच्याकडे, त्यामुळे जास्त उरल्या. तर म्हटलं चला आता चुरमाच करूया. दुसऱ्या दिवशी चुरमा म्हणजे काल चुरमाच करून घेतला आणि खूप छान लागतो चुरमा खायला. तर तुमच्याकडे काय म्हणजे काय म्हणतात चुर, आम्ही चुरमाच म्हणत असतो पोळ्यांचा चुरमा. तर कांदा टाकला मी तळण्यासाठी आणि पोळ्या अशा मोडून घ्यायच्या आहे, मोडून घ्यायच्या आणि मिक्सरमधून काढून घ्यायच्या. तर लेकरं पण आवडीने खातात असा चुरमा केल्यावर. कांदा जास्त वापरायचा आहे त्यामध्ये, शेंगदाणे, कांदा, कढीपत्ता. तर हिरवी मिरची टाकली होती मी, तिखट टाकलं नव्हतं, हिरवी मिरचीच टाकली. तर खूप टेस्टी झाले झाला होता चुरमा. तर येथे कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळू द्यायचा आहे. तोपर्यंत मी इथे मिक्सर मिक्सरच्या भांड्यातून इथे मिक्सर मिक्सरमधून इथे चुरमा क म्हणजे काढून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. तर एक भांडं मी इथे काढून घेतलं. छान बारीक चुरमा म्हणजे बारीक करायचा आहे चुरमा. आणि आणखी एक भांडं होतं ते पण काढून घेतलं मी. तर येथे मी पोळ्या बारीक करून घेतल्या आणि कांदा छान तळून झाला. तर त्यामध्ये मी ते हळद टाकली, हळद टाकून घेतली आणि छान परतून घेतलं ते कांदा कांद्यामध्ये. त्यानंतर मी ते पोळ्यांचा जो चुरमा होता केलेला बारीक तो यामध्ये टाकून घेतला कांद्यामध्ये आणि छान मिक्स करून घेतलं ते सर्व. त्याला छान मिक्स करायचं आहे.
त्यानंतर चवीपुरतं थोडं मीठ टाकायचं आहे. पोळ्यामध्ये मीठ असतं तर म्हणजे कमी टाकायचं आहे थोडं. तर इथे मी छोट्या चमच्याने एक चम्मच मीठ टाकलं आणि आणखी एकदा छान परतून घेतलं त्याला. तर येथे झाला आहे आपला चुरमा तयार. तर लिंबू चिरून घ्यायचा आहे त्यावरती टाकण्यासाठी. चुरमा आणि त्यावरती लिंबू घ्यायचं हे करून पिळून खूप छान लागतो चुरमा, गरम गरम चुरमा. तर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि छान छान कमेंट्स करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.